नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे आठ जुलै दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. आजचा मीना म्हैस बाजार मी तुम्हाला दाखवायला आलो आहे मित्रांनो. धुळ्याचा मीना म्हैस बाजारमध्ये भरपूर माल आलेला आहे. साधारण तुम्हाला आहे ना या ठिकाणी म्हैशी तुम्हाला रेंजमध्ये भेटून जातील. तुम्हाला एक लाख, एक लाख वीस हजार, सव्वा लाख, दीड लाख, जशी म्हैस घेतली तशी दोन दोन लाखाच्या पण म्हैशी आहेत मित्रांनो. तशी दुधाची कॅपॅसिटी असते. अ, तुम्हाला मीना मै म्हैस बाजारमध्ये ना तुम्हाला आहे ना अ, मुर्रा जातीच्या म्हैशी भेटतील, अ, गीर आणि जाफर जातीच्या पण म्हशी भेटतील मित्रांनो. या ठिकाणची जी खरेदी आहे ती संपूर्ण गुजरातची खरेदी असते मित्रांनो. बघू शकता आपण, क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत भरपूर. तर आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तर व्हिडिओच्या माध्यमातून नंबर दिलेला असतो. तुम्ही जर कुठून पण बघत असणार तर तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असतील तर याच भावाने तुम्हाला या ठिकाणी म्हशी भेटतील मित्रांनो. लाख, सव्वा लाख, एक लाख पस्तीस हजार, एक लाख चाळीस हजार आणि दीड लाख. आणि जास्त मोठी मापाची जर म्हैस घेतली, दोन म्हशीची एकच म्हैस येते मोठी, तिची दुधाची कॅपॅसिटी वीस प्लस असते मित्रांनो. आणि तिची क- कमीत कमी दीड दोन पावणे दोन लाख रुपये किंमत सांगतात, पण दीड अ, एक साठ, एक पासष्टपर्यंत किंवा एक चाळीसपर्यंत पण ती तुम्हाला भेटून जाईल. ज- म्हणजे व्यवहार करावा लागतो, व्यवहार कमी जास्त करून या ठिकाणी भेटते. कुठून आले तुम्ही?
जामनेर.
जामनेर.
हा.
बरं, घेतली का म्हैस मग?
नाही ना, पाव लय महाग म्हणजे भरपूर महाग आहे.
असं आहे का? अ, भरपूर म्हशी आलेल्या आहेत आणि तुम्ही आता बघून राहिले बुवा.
पण रेट हा बघू राहिलो.
हां बरं, पास काही अजून झालेली नाही कुठली म्हैस?
नाही, पाच झाले पण
बरं, हां, किती घ्यायचे आहेत तुम्हाला म्हशी?
दोन दोन घेऊ.
दोन, एक जोडा घ्यायचा म्हणजे असं का?
हा, एक तो सोबती घेणार आहे आमची.
हां बरं बरं, एक जोडा घे घेणार आहेत मित्रांनो. बघा, शेतकरी फार लांबून येतात या ठिकाणी, दूध व्यवसाय करतात.
जामनेर.
तर अ, जामनेरहून आलेले होते शेतकरी. काय नाव तुमचं?
विष्णू नारायण शिंदे, केकाटी मोरा, तालुका जामनेर.
बरं, तर मित्रांनो हे पण आलेले आहेत, तालुका जामनेरचे आहेत आणि फार अ, जामनेरचेच नाही तर अ, दुसऱ्या राज्यातले पण या ठिकाणी कस्टमर येतात मित्रांनो. अ, हैदराबाद असेल, तेरंग तेलंगणामधले असतील, तमिळनाडूचे असतील, तर या ठिकाणी पण अ, खरेदी करायला येतात. तुम्हालाही या बाजाराला व्हिजिट करू शकतात तुम्ही मित्रांनो. हा बाजार एवढा मोठा आहे की तुम्ही आडे दिवस पण आले तर तुम्हाला या ठिकाणी म्हशी भेटतात. पण आडे दिवस आलेले केव्हा पण चांगलं, कारण की आडे दिवस शांतता असते मित्रांनो. म्हशींच्या किमती पण थोड्याशा कमी सांगल्या जातात. बाजाराच्या दिवशी थोडंसं अ, महागच असते, कारण की बाहेरून बरेच कस्टमर आलेले असतात आणि भरपूर कस्टमर आलेले असल्यामुळे थोड्याशा किमतीत अ, वाढलेल्या असतात. पण भरपूर लोक तरी पण खरेदी करून घेऊन जातात. कमी जास्त करून या ठिकाणी व्यवहार होतो, व्यवहार एकच नंबर होतो मित्रांनो. गाड्यांची काही कमी नाही, कुठं पण तुम्ही गेले या ठिकाणी तर तुम्हाला गाडी करून भेटेल आणि मार्केटची रीतसर पावती या ठिकाणी केली जाते मित्रांनो. तर बघू शकता आपण व्हिडिओच्या माध्यमातून किती गर्दी आलेली आहे. पूर्ण टेंट लागलेले आहेत आणि टेंटच्या मध्ये संपूर्ण म्हशी आहेत, लागण म्हशी पण भेटतात. शेतकऱ्यांचा पण बाजार भेटतो त्या बा बाजूला साईडला. पण हा मीना बाजार म्हणून ओळखला जातो मित्रांनो. या ठिकाणी खूपच लोक म्हशी खरेदी करायला येतात. तर आपण दर मंगळवारी व्हिडिओ बनवत असतो आणि आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून पण आपण खरेदी करून देतो मित्रांनो. बाहेरचे जे राज्याचे येतात त्यांना इथलं माहितगिरी नसते आणि आपण त्यांना या ठिकाणी खरेदी करून देतो चॅनलच्या माध्यमातून. जर तुम्हालाही खरेदी करायची असेल, या बाजाराला व्हिजिट करायचे असेल किंवा आडे दिवस जर तुम्ही आले तर तुम्हाला या ठिकाणी आम्ही म्हैस खरेदी करून देऊ मित्रांनो. गॅरंटीची आणि या ठिकाणी पावती वगैरे सरान गाडी वगैरे करून मिळते. कमी जास्त करून व्यवहारात शंभर टक्के या ठिकाणी म्हैस खरेदी केली जाते मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, काही प्रतिक्रिया असतील तर, आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
पाटील
बघा मित्रांनो, हां मी इथंच आहे,
हो पाटील.
ये पाटील
चालू.
लाला लाला गाँव में छोड़ दो.
बोलो बोलो बोलो.
तुम्ही बोला,
बोलो सेठ, आप बोलो.
हाँ बोलो अभी बराबर.
बोलो.
कीमत बोला.
ये तो ये बोलो कि मैं कैसे बोल, अरे वो एक पैंतीस
कीमत तो पैंतीस बोले हैं.
अरे वही मत लगाओ ना अभी, दूर
तीस वो सब जान दो.
नहीं, वही वही मत लगाओ.
ये देखो मैं क्या बोल रहा, इनको खेती नहीं है, ये खेती वाले आदमी नहीं है.
के है ना, भाड़ा है ना.
खेती वाले आदमी होते तो चार पैसे आपको ज्यादा बढ़ा के मिल जाते थे. ये भी गरीब आदमी है, अभी नई नई भैंसा डाल रहा है ये भी. हाँ बस ये बोल रहा मैं, तुम ऐसा बोल दो, सही बोल दो बिल्कुल है कि मैं
डालें तो याद करेंगे मैं से बता. हाँ
हाँ बोलो, तुम तुम्हारे दिल पे लेंगे,
तो ऐसा बोलो, सही बोल दो.
तीस की ले लो.
अरे तीस पच्चीस जान दो, ये ऐसा करो.
देने का एक ही बोलो.
हा
कितने ही ले रहे आप बोलो.
तुम्ही बोला दादा, बोलो तुम्ही
हाँ, बोलो.
तुम्ही बोला एक शब्द आता, चला.
एक सौ तुम्ही बोला.
अस्सी को दो, अस्सी.
अरे दादा वो
मागू द्या, मागू द्या,
अहो, तुम्ही दादा मागा, मागायचं काय नाही,
हाँ मागू
लांबचे ते त्यांनाही
मागा मागा,
द्या.
भाडं थोडं
चला
आम्हाला खुशी
आहे.
बरोबर.
वाटली, तुम्ही बोलले ना, खुशी वाटली.
चॅनलच्या माध्यमातून आले ना तर आपण त्यांना व्यवस्थित खरेदी करून देऊ.
जो कम मांगता वो लेता.
हाँ सर जी बोलो, तुम बोलो.
हाँ
हा बोलो,
हाँ मेरे को नहीं मिलती के
बोल दिया मैंने, कम नहीं.
हाँ वो बोलते,
दाम को, मेरे को नहीं मिलती.
जो पटता उतने बोलो, कितने ही पटती, ज्यादा करने मजा नहीं है.
तुम तुम बोलने के बाद हम बोलते, बोलो तुम.
तुम बोलो अभी.
हाँ
हाँ जो कम मांगता वही
हा चल
हाँ
लेता.
वही लेंगा.
अट्ठाईस किलो ज्यादा, एक अट्ठाईस किलो.
हाँ
एक अट्ठाईस और वो जान दो, सीधी सीधी बोलो, एक ही वो
हाँ
मग
सीधी सीधी बोलो दादा, कहते दो बात में सौदा होता. भैंस बड़ी है और दूध है ना दादा, सात सात लीटर दूध की भैंस है.
किती म्हणतो तो एक
हा व्यवस्थित सांगा.
वो बोल त्यांना बोल दिया.
बोला तुम्ही बोला.
नव्वदला घेऊ तो बघा.
मैं क्या बोल रहा, वो जान दो, दादा बोल रहे वो जान दो. एक रुपये मंगी दादा ने, ठीक है, अपने को खुशी हुई, दादा ने दस रुपए की मंगी, तो कोई बात नहीं है. एक ही लाख रुपये
चल बराबर आहे सेठ, मारो
देवा आता मारा, चला आवरा, चला दे
जो.
बरो बराबर आहे.
मारा, चल करो चलो.
पंद्रह वाले को खड़ा भी नहीं दिया मैंने, बात करो.
अरे बोला तो, अरे तो इधर तो आओ, अरे मंगने को, अरे तो मंगने दो, तुम इधर तो आओ पहले.
अरे बोलने दो ना, आवरे तो राव ना.
अरे रुको,
एक लाखाला मागितली मित्रांनो ती म्हैस. बघा मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून नांदेड येथून शेतकरी आलेले होते म्हैस खरेदी करायला.
एक
त्यांना या दोन मुर्रा म्हशी आपण खरेदी करून दिल्या चॅनलच्या माध्यमातून. एक लाख सोळाच्या भावाने एक म्हैस खरेदी करून दिली. अशा दोन म्हशी त्यांना खरेदी करून दिल्या मित्रांनो.
दोन लाख बत्तीस हजार.
आ, दोन लाख बत्तीस हजाराला या दोघं म्हशी आपण खरेदी करून दिलेल्या आहेत. बघा त्यांच्या हाताने त्यांनी सड फोडलेला आहे. आता त्यांना दूध अ, धुवून दाखवतायत, म्हणजे किती लिटरची दुधाची गॅरंटी, ती दुधाची गॅरंटी इथं कंप्लीट त्यांना दाखवली जाईल. म्हणजे अ, कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नंतर येत नाही, त्याच्यामुळे ना दूध अ, धुवूनच दाखवतो. आता दूध धुत आहेत तुमच्यासमोर, बघ बघून राहिले तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवतो.
काही भेटतं का त्याला?
त्याचं पारडं आहे आणि ही दुसरी म्हैस आहे मित्रांनो, ही बघा.
मी जो तुम्हाला त्याला.
काय बोललो होता, तुला दोन पैसे भेटत नसेल तर राहू दे बरं का, देऊन दे त्यांना.
अशी क्वालिटी म्हशीची मुर्रा जातीमध्ये घेतलेले आहेत आणि अं, कमीत कमी सहा सहा लिटर एक वेळचं दूध त्यांची गॅरंटी आहे. पण आपण पाच पाचच लिटर धरूया, ते सांगायचं काम राहतं व्यापाऱ्यांचं, पण आपण पाच पाचच धरायचं, सहा सहा सांगतायत. पण जर चांगलं खाल्लं पिल्लं म्हशीने तर जास्त पण देतात ते. आपलं खाल्ल्या पिल्ल्याने आणि राहणीमान त्यांची व्यवस्था अ, जशी राहिली त्या पद्धतीने म्हैस पण दूध देते. दुधाची कॅपॅसिटी तेव्हाच वाढते जर खानपानावर आणि व्यवस्था जर चांगली असेल तर. पण बघू शकता, एक दूध एक म्हशीचं दूध धुतलं जातं आहे. आता हे दुसऱ्याचं पण अ, धुवून दाखवतील मित्रांनो. सेंडिंग का?
तीन तीन लाख रुपए ब्याज में चले मैंने, कितने? तीन तीन लाख रुपए ब्याज.
अरे बापरे.
सब भरेंगे.
मस्त है म्हैस.
लगेंगे, हॉस्टल बन जाएंगे, हॉस्टल का है.
इसलिए तो तेरे पास आए रे हम भी.
चीज है तो पनीर बनाएंगे ना पुन्हा भी दूध.
कितना है उसकी जगह अंदर?
अरे बापू, अरे आता ये ना, काय तसा उभा देखील ना ते.
दस बारह दिन लेगी क्या?
चमड़ा ना सब भरेंगे, सब भरेंगे वो
कितने दूसरे में?
दूसरे में, दूसरे में.
दूसरे में वो
दस दिन लेंगे, दस बारह दिन में चलने को बस खाली.
चमड़ा भरेंगे वो, खाली पड़ेगा अभी आठ दिन लेंगे वो.
दूध की क्या कैपेसिटी रहेंगी इसकी?
अरे उभा तो ते देखील ना, देखील ना.
दूध की रहेंगी छह छह लीटर की.
छः छः लीटर की.
माहिती ना का नेता माहिती खाली ये रे.
सब खाले पड़े पड़े ना, सब भरेंगी वो.
कुठला आहे तो भाऊ?
चलता नहीं आएंगे तब लगेंगी वो. अभी आठ दिन का टाइम है उसको, उसके एक पंचेचालीस.
लगेंगी इतनी वो भरेंगी अभी.
अरे वस्तु के पैसे देने पड़ेंगे दादा, चीज लेंगे तो चीज के पैसे देने पड़ेंगे.
अरे बरोबर आहे ना.
बघा मित्रांनो, मीना म्हैस बाजार.
महीना की पानी में
बघा कशा म्हशी आलेल्या आहेत. आज मंगळवारचा बाजार आहे मित्रांनो.
तो बोलता चीज है चीज.
मी मला चालू वाटतं.
रमेश बी त्या काय
विषयच नाही का?
ती पोटात बसणार आहे.